आमदार महेंद्र थोरवे यांच्या मानाच्या दहीहंडी उत्सवात कर्जतमध्ये प्रसिद्ध कलावंतांची लागणार उपस्थिती. सिने अभिनेत्री क्रांती रेडकर, युट्यूबर विनायक माली, रील स्टार अक्षता पाटील व गायक राजा अदईकर कर्जतकरांच्या भेटीला. आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन व शिवसेना कर्जत शहर आयोजित दहीहंडी उत्सव सालाबादप्रमाणे यावर्षीही मोठ्या थाटामाटात व उत्साहात कर्जतमध्ये पुन्हा एकदा त्याच जल्लोषपूर्ण वातावरणात अनेक गोविंदा पथक व कर्जतकरांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. यंदाच्या दहीहंडी उत्सवातील प्रमुख आकर्षण म्हणून सिने अभिनेत्री क्रांती रेडकर, प्रसिद्ध युट्यूबर विनायक माली, रील स्टार अक्षता पाटील, अपूर्वा पाटील आणि प्रसिद्ध गायक राजा अदईकर हे कर्जतमधील दहीहंडी उत्सवाला उपस्थित राहून रसिकांची मनं जिंकणार आहेत. त्यामुळे या सोहळ्यासाठी कर्जतकरांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावून या दहीहंडी उत्सवाचा आनंद घ्या, असे आवाहन कर्जत विधानसभेचे आमदार महेंद्र थोरवे यांनी केले आहे. तर महेंद्र थोरवे फाउंडेशन व कर्जत शहर शिवसेनेच्या वतीने कर्जतकरांसाठी या दिमाखदार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. कर्जत विधानसभेचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली या वर्षीचा दहीहंडी उत्सव कर्जतमधील रॉयल गार्डन शेजारील भव्य मैदानावर या नेत्रदीपक सोहळ्याचे आयोजन नगरसेवक ॲडव्होकेट संकेत भासे व सर्व सहकारी यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या जल्लोषपूर्ण वातावरणात करण्यात आले आहे. या ठिकाणी अनेक गोविंदा पथकांना विशेष आमंत्रित करण्यात आले असून खुल्या गटासाठी प्रथम पारितोषिक 1,25,000 रुपये, तर कर्जत तालुका मर्यादित प्रथम पारितोषिक 1,11,000 रुपये असणार असून सहा थरांच्या सलामीसाठी 10,000 रुपये व सन्मानचिन्ह, तर पाच थरांच्या सलामीसाठी 8,000 व सन्मानचिन्ह, तसेच पुरुष व महिलांसाठी विशेष लकी ड्रॉ आयोजित करण्यात आला आहे. त्यामुळे यंदाचा दहीहंडी उत्सव कर्जतकरांसाठी एक आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला आहे.